आई भाजीपाला विकून आणि वडील गवंडीकाम करून त्यांनी आपली मुलगी वैष्णवी बाबूराव कर्णिक हिला पोलीस केलं. वैष्णवी सांगते, मला पोलीस बनायचं नव्हतं, पण आईचं स्वप्न होतं मी पोलीस बनावं. मला तिला वर्दीत बघायचं होतं. मग काय, मी क्लास जॉईन केला. रोज मैदानावरती तासन तास सराव करू लागली. अभ्यास सुरूच होता. आईचं स्वप्न हे माझं कधी झालं हे कळलंच नाही. पोलीस होणं हे काही सोपं काम नाही, असं वैष्णवी सांगत होती. निमित्त होतं अकोल्यातील बांधकाम व्यवसायिक आणि अगस्ती कारखान्याचे संचालक बाळासाहेब नाईकवाडी यांनी त्यांच्या कार्यालयात वैष्णवी कर्णिक आणि प्रसाद नाईकवाडी यांचा सत्कार करण्यात आला. त्यावेळी ती बोलत होती. प्रसाद नाईकवाडी यांनीही मनोगत व्यक्त केले. यावेळी जिल्हा मजदूर फेडरेशनचे संचालक सुशांत गजे, नितीन नाईकवाडी, दत्ता नवले, शिवाजी गायकवाड, वैष्णवीचे वडील बाबूराव कर्णिक आदी उपस्थित होते. आज दिनांकासाठी अकोलेहून आकाश भालेराव.
नमस्कार, माझे नाव वैष्णवी बाबुराव कर्णिक. मी साधारण 2019ला भरतीत उतरले. मला भरतीचा असा इंटरेस्ट असा अजिबात नव्हता. तर माझ्या मम्मीची इच्छा आणि माझ्या मम्मीचं स्वप्न म्हणून मी या क्षेत्रात उतरले. आणि माझ्या मम्मीची इच्छा होती की मी पोलीस बनावं, पण मला अजिबातही इंटरेस्ट नव्हता या क्षेत्रामध्ये. पण तिने मला अकॅडमीला घातलं आणि त्याच्यानंतर जे समजत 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 गेलं का पोलीस काय असतं काय, म्हणजे एक स्वप्नच होऊन बसलं माझं पण, का मला पण पोलीस व्हायचं आहे. मग मी माझी पहिलीच भरती होती, मागची भरती. त्याच्यामध्ये मी मीरा भाईंदरलाच फॉर्म भरलेला होता. मी तिथं वेटिंगला पडले, 2 ते 3 मार्कांनी वेटिंगला पडले. कारण मला अनुभव नव्हता आणि जास्त म्हणजे मला एक्सपिरियन्स पण नव्हता काहीच, म्हणजे माहीत पण नव्हतं की भरती काय असते. तिथं गेल्यावर समजलं भरती म्हणजे सगळ्यात अवघड क्षेत्र असतं ते भरतीचं असतं. ते क्षेत्र <laughs> निवडणं म्हणजे एखाद्याला काय बोलतात ते, म्हणजे सर्वात अवघड क्षेत्र भरती. जे पळतं त्यालाच माहीत असतं ते काय असतं. लोकांचे मागच्या वर्षी तर एवढं म्हणजे तू का झाली नाही, तू का गेली नाही, भरपूर काही काही ऐकलं मी. MSFमध्ये माझं नाव आलं, मी वेटिंगला होते म्हणून. MSF मी जॉईन केलं. MSF join केल्यानंतर त्याची जॉईनिंगच आली नाही मला. त्याच्यानंतर भरपूर लोकं मला विचारायचे, तू जॉईन का झाली नाही, जॉईन का झाली नाही. पण मी ते त्या लोकांचं काही मनावर घेतलं नाही आणि माझा भरतीचा पुढचा प्रवास मी सुरू केला. आणि मी संगमनेरला गेले भरतीचा अभ्यास स्टडी करण्यासाठी. तर मला फक्त मीरा भाईंदरला 2 जागा होत्या यावर्षी आणि कॉम्पिटिशन भरपूर होतं. 25 मुली लेखीसाठी पात्र झाल्या होत्या आणि त्यात 2 जागा होत्या. त्यामध्ये मला इतकं टेन्शन आलं होतं की माझं सिलेक्शन कसं होणार, एवढ्या 25 मुलींमध्ये फक्त 2 जागा आणि 2च मुली निवडणार. ओपनला जागा होत्या पण पेपर तिथं अवघड निघाल्यामुळे खूपच अवघड झालं, खूप टेन्शन आलं, पेपर खूपच हार्ड निघाला. पण तरी पण मी टिकून राहिली की मला माझं होणार आहे, होणार आहे, विश्वास होता मला एक. आणि जेव्हा फायनल मेरिट लिस्टचं नाव आलं तेव्हा अक्षरशः मी झोपलेली होती. मला माहीत पण नव्हतं का माझं निवड झाली म्हणून. माझ्या आईवडिलांनी मला 15-20 कॉल केले. त्यांना मला माझं स्वप्न होतं की मी पहिलं फोन करून माझ्या आईला सांगावं की माझं महाराष्ट्र पोलीसमध्ये सिलेक्शन झालं. पण ते उलटंच झालं. त्यांनीच मला फोन केला का तुझं सिलेक्शन झालं. म्हणजे तो दिवस मी कधीच आयुष्यात विसरू शकत नाही असा दिवस होता. एवढा मोठा म्हणजे संघर्ष सांगण्या इतका छोटा नाही, खूप मोठा संघर्ष आहे. पण एवढंच. Thank you.
नमस्कार, मी नायकवाडी प्रसाद बबन. मी महाराष्ट्र पोलीसमध्ये आता माझी निवड झाली. सांगायचं जर झालं तर संघर्ष फार मोठा आहे. म्हणजे 2019चा प्रवास हा 2024ला येऊन संपणार हे वाटलं पण नव्हतं, पण हा दिवस अखेर 2024ला आला. 2019ला ज्या टायमाला भरती द्यायला सुरुवात केली त्या टायमाला मला वाटतं पेपरच्या बाबतीमध्ये माझा कोणी हात नाही धरला, पण मी .55 फायनलला उडालो. हा 2019ची माझी पहिली भरती .55 म्हणजे मी स्टाफची भरती दिली होती पहिली. मला महाराष्ट्र पोलीसला शक्यतो यायचं नव्हतं, कारण की मी आर्मी लवर होतो. ते म्हणतात ना आर्मी लवर, वर्दी प्रत्येकाला लागते, तर मला ती फक्त चट्ट्यापट्टीची लागत होती. मला खाकीचं काही वेड नव्हतं. पण मग जी खाकी वर्दीचं क्रेज आली ती कोरोना नंतर आली. ज्या टायमाला आर्मीच्या भरत्यांना TA म्हणजे काय म्हणतात 4 वर्षाची जेव्हापासून सुरू झाली तेव्हापासून मी आर्मीची भरती सोडून पोलीसकडे वळालो. मागच्या भरतीचं सांगायचं जर झालं तर मी 4 एक मार्काने वेटिंगला राहिलो. म्हणजे माझ्याकडं कौशल्य होतं, सगळं होतं, पण जे म्हणतात ना एक्सपिरियन्स, ते एक्सपिरियन्स पाय मी राहिलो. या भरतीमध्ये मी गटाला SRPF गट 2ला पोलीस म्हणून ह्यावेळेस सिलेक्शन झालं माझं. तर म्हणजे असं एवढं काही विशेष काही पद नाही आहे, पण आमचा त्यामागचा स्ट्रगल भरपूर आहे. म्हणजे किती पळालो, काय पळालो, आज समाजाला त्याची किंमत नाही आहे. म्हणजे आज आम्ही झालोय याचं श्रेय सगळ्यांना आहे का, पण आमच्या मेहनतीला त्याच्यापेक्षा जास्त आहे. आईबाप म्हणजे जग, फक्त तुम्ही कुणी जा कोणी विचारा, सगळं तुम्हाला फक्त एकच प्रश्न विचारतो, किती दिवस कवर आणि किती पळणार. पण किती पळणार याच्या मागच्या आमच्या सांग एखाद्याने फक्त आमची अपेक्षा फक्त एकच आहे, एखाद्याने या आमच्या खांद्यावर हात टाका फक्त म्हणा बाळा पुढची भरतीत होईल रे, तू खचू नको, आम्ही खुश आहे त्याच्यावर. पण आमचं कोणी मनोगतच व्यक्त म्हणजे ऐकायच्या मनस्थितीतच नाही आहे. जे ते फक्त सांगतं का शेजारची पोरगी झाली, अरे ठीक आहे झाली, पण आपलं समाज लय भयानक झालेलं आहे, तिला रिझर्वेशन आहे, तिला जागा जास्त आहे, हे पहिल्यांदा बघा. म्हणजे होणं चुकीचं नाही आहे, मग आता जे झालंय ते झालंय, मी आनंदी आहे. 2024ला फार फार तर माझा प्रवास संपला. म्हणजे प्रवास म्हणजे माझं युद्ध नाही संपलं, पळणं चालूच आहे, फक्त मी पगारी पळणार, जे पहिल्यांदा बिनबोगस पळायचो, मला 1000 रुपये रोज भेटणार, मी त्याच्या पायी पळणार. बाकी काय एवढं विशेष माझा काही स्ट्रगल नव्हता, पण झालंय ते चांगलंच झालंय. Thank you.